सोलापूर पोलीस आयुक्ताचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांचं कार्य एवढं छान आहे की खऱ्यानंच गुन्हेगाराला जडापासून संपवायचं त्यांचं काम आहे आणि त्यांनी ते त्या पद्धतीनंच कार्य करतात. त्यामुळं साहेबाचं या माध्यमातून मी प्रथमतः आभार मानतो. आणि सोलापूर शहरामध्ये ज्या प्रकारे साहेबांनी एक नवीन नियम चालू केलेला आहे की 10च्या नंतरनं जे कोणी बाहेर दिसेल बिनकामी, त्यांच्यावर कारवाईचा बडगा जे उचलला आहे तो अत्यंत फार योग्य आहे. आणि ह्या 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 माध्यमातनं मी साहेबाला खरंच म्हणजे कौतुक करण्यासारखा असा विषय आहे. परंतु ह्या माध्यमातनं मी एक विनंती करू इच्छितो, एक मागणी करू इच्छितो की जे टवाळखोर आहेत, जे रात्री 10च्या नंतरनं फिरणार आहेत, त्यांच्यावर आपण कारवाई आतापर्यंत केलेला आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु त्यासोबतच हे जे बार, हे जे हॉटेल्स, हे जे बिअर शॉप आहेत, ह्यांच्यावर सुद्धा 10च्या नंतरनं जर ही दुकानं चालू राहिले तर ह्यांच्या परवाना रद्द करून ह्यांच्यावर मोठी कारवाई करणे गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थाने टवाळखोर जे बाहेर निघतात 10च्या नंतरनं ते बंद होईल, मला असं वाटतंय. आणि या माध्यमातून अजून एक साहेबाला विनंती करतोय की जे कोणी 10च्या नंतरनं जे डान्स बार आहेत, हे बिअर शॉप आहेत, हे चालू ठेवत असेल, ह्यांचे प्रथमतः परवाने रद्द करणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थाने ह्यांना चाप बसेल कायद्याचा कुठंतरी. मला या माध्यमातून एवढंच साहेबाला विनंती करायची आहे की आपण हे जे बिअर शॉपी, बार, हे हॉटेल 10च्या नंतरनं ह्यांच्यावर बंधनकारक 10च्या नंतरनं जर चालू राहील तर ह्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असा आपण आदेश काढावा.